नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या शरीरावर पोटाच्या मध्यभागी बेंबी असते, पण आपण दर क्षणी दरवेळी बेंबीला कधीही हात लावत नाही. त्या शरीराच्या एका अवयवाकडे आपण दुर्लक्ष करतो. माझं मूळ गाव जळगाव जामोद, बुलढाणा जिल्ह्यातलं. तो एक विधानसभा मतदारसंघ आणि तेथून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर संजय कुटे अलीकडे पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. या जळगाव जामोदचं तुम्हा साऱ्यांच्या दृष्टीने स्थान त्या बेंबीसारखं, पण तरीही मंत्रिमंडळ विस्तारात या डॉक्टर संजय कुटे यांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं होतं. पण त्यांच्या मनासारखं किंवा इतरांना जे वाटलं ते घडलं नाही, म्हणून मला या लहानशा मतदारसंघाचा, तुमच्या दृष्टीनं खिसगणतीत असलेल्या मतदारसंघाचा मला इथे उल्लेख करणं क्रमप्राप्त आहे, आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हा आम्हाकडे अनेकदा स्वागत समारंभ असतात किंवा लग्न सोहळे असतात, तेथे आपण अनेकांना जेवायला बोलवतो, पण त्यात काही त्या थ्री इडियट सिनेमासारखे आगंतुक असतात ज्यांचा आपला दूरदूरपर्यंत संबंध नसतो, तरीही ते नटून थटून येतात आणि जेवून जातात. आपल्या ते लक्षात येतं, आपल्यातले काही त्यांना हाकलून लावतात, तुम्ही कोण म्हणून विचारतात. पण चार दोन ताटं वाढली म्हणजे आपलं काही नुकसान होतं असं नाही. भूक ही त्यांची गरज असते, त्यांना त्या दिवशी सुग्रास अन्न मिळतं, आपण त्यांना बाहेर हाकलायचं नसतं. 15 डिसेंबरला, 16 तारखेला नागपूर अधिवेशन सुरू झालं आणि 15 तारखेला मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच नागपुरात गेले. त्यानिमित्त नागपूरकरांनी त्यांची जल्लोषपूर्ण शोभायात्रा काढली, प्रचंड स्वागत केलं. फुलांना सजवलेल्या ट्रकवर त्यांची मिरवणूक काढली, शोभायात्रा काढली.
त्या शोभायात्रेतून, त्या ट्रकवरून, त्या वाहनावरून ती मिरवणूक किंवा ती स्वागत समारंभ सुरू असताना मला एक अतिशय जबाबदार अशा नेत्याचा फोन आला की ज्याचा आमच्या नागपूरशी किंवा आजच्या या स्वागत मिरवणुकीशी दूरदूरपर्यंत दुरान्वये देखील संबंध नाही, असे तुमच्या जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजय कुटे गॉगल लावून एखाद्या हिरोसारखे फडणवीसांच्या शेजारी उभे आहेत. ते नागपूरकरांना दूरदूरपर्यंत ओळखत नाही आणि नागपूरकरांना त्यांची साधी ओळख देखील नाही. असे असताना वास्तविक देवाभाऊंच्या शेजारी पाजारी उभं राहून आम्हा आमदारांना, नेत्यांना नागपुरात त्यांच्यासंगे मिरवायचं आहे, पण हे महाशय उभे आहेत आणि आम्हालाच बाजूला ढकलत आहेत, यांना तेथून खाली उतरवू का, असं त्यापैकी एका जबाबदार नेत्यांना मला फोन करून जेव्हा विचारलं तेव्हा मी त्याला त्या स्वागत समारंभाचं उदाहरण दिलं आणि मग तेथेच ते सारे राग विसरले. त्यानंतर त्यांनी डॉक्टर कुटे यांना खाली उतरवलं नाही. मित्रांनो, अगदी शेवटपर्यंत म्हणजे जोपर्यंत मंत्रिमंडळ विस्ताराची यादी जाहीर झालेली नव्हती त्या शेवटच्या क्षणापर्यंत संजय कुटे हे मंत्री होणार आहेत हे त्यांच्यासहित त्यांच्या समस्त मतदारांना, मतदारसंघाला उगाचच वाटत होतं. वास्तविक राजकारणामध्ये नक्की असं काहीही नसतं. म्हणजे संध्याकाळी 5पर्यंत मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं नाव पुढे होतं आणि 6 वाजता एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन मोकळे झाले. म्हणून जोपर्यंत तुमच्या गळ्यात वरमाला पडत नाही, डोक्यावर अक्षता पडत नाही, तोपर्यंत त्या लग्नाचं आणि राजकारणाचं कधीही काहीही खरं नसतं. मला संजय कुटे मंत्री न झाल्यानं त्यांची ती धडपड बघून, ती केविलवाणी अवघड परिस्थिती बघून मनापासून वाईट वाटलं, पण नेमकं काय घडलं ते देखील तुम्हाला सांगायलाच पाहिजे. जेथे आपला संबंध नसतो तेथे डॉक्टर कुटे डोळा मारायचा नसतो. उगाचच तुम्ही त्या ट्रकवर चढलात आणि इतरांच्या थट्टेचा विषय ठरला. आपलं मंत्रिपद का गेलं किंवा आपल्याला मंत्री का करण्यात आला नाही त्याचाही विचार तुम्ही करायला हवा. आपण नेमकं कुठे चुकलो, कुठे चुकतो हे नेमकं जाणून त्या सुधारणा तुम्ही करायला हव्यात. ज्यांचं मंत्रिपद हुकलं त्या साऱ्यांनीच त्यावर अतिशय सिरियसली विचार करणं गरजेचं आहे. आपण कुठल्या बाबतीत अतिरेक केला, कसे वागलो, त्यावर भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींचा, फडणवीसांचा मी तुम्हाला वारंवार सांगत आलो आहे की त्यांचं अतिशय बारकाईनं लक्ष असतं. तिथे आजही संस्कारांना महत्त्व आहे. तुम्ही त्या पलीकडे जाऊन वागलात की तुम्ही संपला. नेते म्हणून तुम्ही कितीही मोठे झालात, मोठे असलात, पण जर तुमचा तोल जात असेल तर भारतीय जनता पक्ष तुमचं नेतृत्व झुगारून पुढे जात असतो. ज्या दिवशी मंत्रिमंडळ विस्तार झाला त्याच्या आदल्या दिवशी फडणवीसांचे अतिशय जवळचे असे सहकारी आणि मी गप्पा मारत होतो. फडणवीसांनी महायुतीची भली मोठी यादी त्यांच्या श्रेष्ठींकडे पाठवली होती. त्यातली जी नावे अंतिम करण्यात आली त्यांचा शपथविधी झाला. डॉक्टर संजय कुटे यांच्या किंवा इतरांच्याही बाबतीत नेमकं तेच घडलं आहे. भुजबळ असतील, मुनगंटीवार असतील, विजय शिवतारे असतील किंवा संजय कुटे असतील, ज्यांना मंत्रिपदातून डावलण्यात आलं किंवा मंत्री करण्यात आलेलं नाही, त्यातली अनेकांची नावं पाठवल्या गेली होती. पण त्याचं खापर कृपया काही झालं तरी फडणवीसांवर फोडू नका, ते चुकीचं आहे. मला तंतोतंत माहिती आहे की आज जे रुसले आहेत, फुगले आहेत, बंड करतायत, गडबड करतायत, त्या साऱ्यांची नावं पाठवण्यात आली होती. पण त्याच वेळी जर ज्या नावांना रेकमेंड करण्यात आलं त्यांचे चित्रविचित्र पद्धतीचे पुरावे त्या अमित शहांकडे जमा असतील तर त्यांना कोणीही दबाव टाकून अमुक एखाद्याला मंत्री करा सांगू शकत नाही. मिस्टर भुजबळ, तुमचा हा मुद्दा आता लक्षात आला असेल. म्हणून ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही आणि ते पुन्हा गडबड करताहेत ते 100% आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहेत. काही काळ कळ सोसली, नरमाईची शांततेची भूमिका घेतली तर हेही दिवस निघून जातील हे त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. भुजबळ पद्धतीच्या नेत्यांचा पाय किती खोलात हे जर माझ्यासारख्याला माहीत असेल, पुरावे माझ्यासारख्याकडे असतील तर अमुक एखाद्या बंगल्यावर मुनगंटीवारांनी किती खर्च केला ही माहिती अमित शहा यांच्याकडे नक्की असेल. त्यामुळे आपण का डावलल्या गेलो त्यावर विचारमंथन करणं गरजेचं असतं. उगाचच अत्यंत प्रभावशाली अशा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अगदी सुरुवातीला जाऊन स्वतःचं राजकीय वाटोळं करून घेणं केव्हाही अयोग्य. कदाचित काही क्षण आपण हिरो आहोत असं तुम्हाला वाटेल, पण त्यानंतर तुम्ही केलेल्या चुकांमुळेच मंत्रिपद का डावलल्या गेलं त्याची प्रचिती तुम्हाला येईल आणि तुम्ही राजकारणातून बाजूला नक्की टाकले जाल, फेकले जाल अशी माझी खात्री आहे, माहिती आहे. आणि जे जे मला नेमकं माहिती आहे त्यातून मी या दिवसात नाराज असलेल्या या आमदारांना अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतो आहे. मंत्रिमंडळ विस्तारात नाव अंतिम करण्यात आलेलं नसताना देखील याच डॉक्टर संजय कुटे आणि त्यांच्या पिल्लावळीनं त्यांच्या बगलबच्च्यांनी त्या मतदारसंघात सोशल मीडियावर गावागावातून ते मंत्री झाले त्या प्रित्यर्थ अभिनंदनाचे वेगवेगळे बॅनर्स झळकवले.
म्हणजे अजून दिवस गेले नाहीत आणि मुलगा होणार आहे या पद्धतीचं हे असलं चुकीचं वर्तन विशेषतः डॉक्टर कुटे यांच्या त्या मतदारसंघात घडलं. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नक्कीच डॉक्टर कुटे नाराज झाले, त्यांचे समर्थक देखील निराश झाले, पण त्यांनी शहाण्याची भूमिका घेतली, कुठेही बंड केलं नाही, कुठेही विरोधात भाष्य केलं नाही, कुठेही आपली नाराजी प्रकट केली नाही. त्यामुळे नक्कीच त्यांना त्यांच्या या शांत भूमिकेचं एक दिवस पुन्हा एकदा फळ मिळणार आहे. पण पुन्हा तेच की आपण का डावलल्या गेलो याचा अभ्यास करा. म्हणजे त्या बुलढाणा जिल्ह्यातल्या समस्त आमदारांनी महायुतीच्या, केवळ भारतीय जनता पक्षाच्या नव्हे तर महायुतीच्या समस्त आमदारांनी डॉक्टर कुटे सोडून आम्हाला कोणीही मंत्री म्हणून चालेल हे स्पष्ट शब्दामध्ये त्यांच्या श्रेष्ठींकडे, फडणवीसांकडे सांगितलं. थोडक्यात काय, तर मागे एकदा डॉक्टर कुटे काही महिने मंत्री असताना कदाचित त्यांच्या कार्यपद्धतीची भूमिका या बुलढाणा जिल्ह्यातल्या नेत्यांना, आमदारांना रुचली नसावी, म्हणून या पद्धतीनं उघड विरोध त्यांना झाला आणि त्यांचं नाव डावललं गेलं. विशेषतः त्या भारतीय जनता पक्षामध्ये मलकापूरचे आमदार डॉक्टर चैनसुख संचेती आणि त्यांचा नागपुरातला पुतण्या अजय संचेती यांचं फार मोठं महत्त्व आहे. त्यांच्या घराण्याला भाजपची अलंकारिक असा इतिहास आहे, परंपरा आहे. त्यांनी देखील नेमकं तेच सांगितलं की डॉक्टर कुटे सोडून बोला, कोणीही चालेल. डॉक्टर कुटे यांनी त्यावर नक्कीच विचार करणं गरजेचं आहे आणि आपल्या आचारात बदल करणं तेवढंच आवश्यक आहे. मित्रांनो, आज ना उद्या पुन्हा एकदा जे डावलल्या गेले आहेत त्यांना नक्की संधी मिळू शकते जर त्यांचं नेतृत्व प्रभावी असेल तर. आणि वारंवार त्याच चुका जर तुमच्या हातून घडत असेल, म्हणजे भुजबळ पद्धतीनं तुम्ही तुरुंगात गेलेले असतानासुद्धा ज्यासाठी जाऊन आला त्या चुका पुन्हा करत असाल आणि पुन्हा एकदा तुम्हाला हे राज्य लुटण्यासाठी सरकारी तिजोऱ्यांची किल्ली हातात हवी असेल तर मला असं वाटतं की संस्कार जपणाऱ्या भारतीय जनता पक्षाला हे नक्कीच चालणार नाही. बघूया पुढे नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.